राज्य शासनाने महिलांसाठी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. मात्र मैत्रेय कंपनीमुळे कोट्यावधी भगिनी देशोधडीला लागलेले आहेत. त्यांना या आर्थिक संकटातून बाहेर काढण्यासाठी मैत्रेय कंपनीच्या मालकीची जप्त केलेली मालमत्ता विकून त्यांचे पैसे देणं सहज शक्य आहे. ही मालमत्ता ठेवीदारांच्या देय असलेल्या रकमेच्या तिप्पट चौपट आहे. मात्र त्यासाठी टाळाटाळ केली जात आहे. त्यामुळे विधानसभा निवडणुकीपूर्वी जे राजकीय पक्ष मैत्रेयच्या ठेवीदारांना न्याय मिळवून देतील किंवा आपल्या जाहीरनाम्यात त्याबाबत ठोस आश्वासन देतील, अशा राजकीय पक्षांच्या पाठीशी राहण्याचा निर्णय मैत्रेय ठेवीदार संघटना घेईल, अशी माहिती मैत्रेय ठेवीदार संघटनेचे संयोजक डॉक्टर जी एस हरपनहळ्ळी व यासीन सय्यद यांनी उदयवार्ता न्यूजशी बोलताना दिली. आज त्यांनी मैत्रेय ठेवीदारांच्या प्रश्नावर सांगलीचे लोकनियुक्त खासदार विशालदादा पाटील यांची त्यांच्या निवासस्थानी भेट घेऊन त्यांच्या कानावर याबाबत गाऱ्हाणे घातले. त्यानंतर त्यांनी उदयवार्ता न्यूजशी संवाद साधला. यावेळी बोलताना ते पुढे म्हणाले की,
मैत्रेय उद्योग परिवार किंवा मैत्रेय ग्रुप ऑफ कंपनीज हे सुरू झालं, स्थापना झालं एकवीस डिसेंबर एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली. तेव्हापासून आतापर्यंत म्हणजे दोन हजार पंधरापर्यंत कंपनी एकदम सुरळीत चालली आहे. आणि ते ग्रुप ऑफ कंपनीमध्ये तीन महत्त्वाचे कंपनीमध्ये अर्थ कारण म्हणजे गुंतवणुकीसाठी तीन कंपन्या आणि इतर सामाजिक कार्यासाठी इतर कंपन्या, असं क ग्रुप ऑफ कंपनीमध्ये एकूण जवळजवळ पंधरा ते सोळा वेगळ्या वेगळ्या कंपन्या होत्या. आणि बरंचसं सामुदायिक किंवा सामाजिक कार्य देखील कंपनीकडनं घडलेलं आहे. पण त्या आर्थिक दृष्टिकोनातनं विचार केल्यानंतर गुंतवणूकदारांचा संबंध आला तीन कंपन्या, एक मैत्रेय सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड आणि त्यानंतर Maitreya plotters and structures private limited आणि तिसरं मैत्रेय Maitreya realtors and construction private limited, तसेच मैत्रेय सुवर्णसिद्धी, असं चार कंपन्या, तीन ते चार कंपन्यामध्ये आपण गुंतवणूक केलेलं आहे. आणि सुरुवातीला मधुसूदन सतपाळकरचं नेते नेते नेतृत्वाखाली मैत्रेयचं कंपनी स्थापन झाली. त्यानंतर ते दोन हजार तीनला त्यांचं निधन झालं. तोपर्यंत म्हणा किंवा त्याच्यानंतरही म्हणा, मैत्रेय कंपनी ज्या ठेवीदारांच्याकडनं पैसे घेत होते त्यांना वेळेवर परत देत होते आणि कुठल्याही प्रकारचं गैरव्यवहार दोन हजार सतरा सॉरी चौदापर्यंत झालेली नाही, व्यवस्थित चालू होता आणि विश्वास संपादन केले कंपनीने. तसेच शासनाकडून नोंदणीकृत असल्यामुळे, रीतसर नोंदणीकृत असल्यामुळे आणि त्यानंतर अनेक पुरस्कारांनी सन्मानित झाल्यामुळे आणि मधुसूदन सतपाळकरचं नंतर तिथे महिला सी एम डी आल्या वर्षा सतपाळकर, ह्या सर्व गोष्टीचा विचार करून मैत्रेचं प्रतिनिधी आणि गुंतवणूकदारांचं संख्या प्रचंड वाढत गेली आणि त्यात त्यात महिलांचं संख्या वाढत गेली. आता जवळजवळ ऐंशी टक्के महिला आहेत. मग हे सर्व विश्वास संपादन केलेले मैत्री कंपनी दोन हजार पंधरामध्ये बंद पडले अचानक. बंद पडल्यानंतर बंद पडले म्हणजे सुरुवातीला परतावा देण्यासाठी उशीर व्हायला लागला आणि थोडा दिवस एक दोन चार महिने झाल्यानंतर मग चेक चेक बाउन्स व्हायला लागले परताव्याचे. त्यानंतर कंपनी पूर्ण बंद पडली. हे झाल्यानंतर पहिल्यांदा प्रथम एक तक्रार नाशिक कोर्टात सरकारवाडा पोलीस स्टेशन नाशिकमध्ये तक्रार केली आणि नाशिक जिल्हा सत्र न्यायालयामध्ये हे केस चालू झाला आणि दोन हजार सोळा जुलैमध्ये नाशिक सेशन कोर्टमधनं निकाल देखील लागला तीन महिन्याचा. आणि त्याप्रमाणे त्यावेळी असं म्हटलेलं आहे की एस्क्रो कमिटी नेमून एस्क्रो अकाउंट मार्फत सर्व जे काय गुंतवणूकदार आहेत सर्व पात्र गुंतवणूकदारांना प्रथम प्राधान्याने नाशिक, त्यानंतर नाशिकच्या बाहेरचं लोकांना सगळ्यांना वाटप करावा अशा प्रकारचं कोर्टाचं आदेश त्यावेळी निघालेले आहे जुलै दोन हजार सोळामध्ये. परंतु थोडा दिवस वाटप पण झाले, जवळजवळ एक दोनशे तीनशे किंवा चारशे लोकांना मिळालं असेल आणि तेवढ्यात परत आणखीन बंद करण्यात आलं अचानक. ते बंद करण्यात आल्यामुळे लोकांना जे दिलासा मिळत होतं ते आता आपले पैसे मिळणार आहे, पण ते देखील परत आणखीन पूर्वीप्रमाणेच प्रॉब्लेम सुरू झाला आणि ते कोणालाही पैसे मिळायचे जे होतं ते सगळं थांबलं आणि आतापर्यंत सर्व थकीतच आहे. मग त्यानंतर मैत्री उपभोक्ता आणि अभिकर्ता असोसिएशन स्थापना झाली. प्रत्येक जिल्ह्याला आपण मोर्चा काढलो जिल्हा अधिकाऱ्यांचं ठिकाणी कार्यालयाच्या समोर. एवढं सगळं झालं तरी शासनाने कुठल्याही प्रकारचं दखल घेतलं नाही. शेवटी औरंगाबाद खंडपीठमध्ये उच्च न्यायालयाचं मध्ये याचिका दाखल करण्यात आली.
आठ एप्रिल दोन हजार एकोणीसला त्यांच्याकडनं निकाल लागले आणि त्या निकालामध्ये एम पी आय डी कायद्यानुसार सर्वांना सर्व पात्र ठेवीदारांना शासनाने मालमत्ता जप्त करून त्याचं विक्री करून पैसे वाटप करावा असं त्याचा आदेश आहे. परंतु प्रत्येक मालमत्ता विक्रीसाठी शासनाने असं ठरवले की कोर्टाचं ऑर्डर घ्यावं लागते, सेशन कोर्टाचं मुंबई सेशन कोर्टकडे सोपवलेलं आहे आणि सक्षम अधिकाऱ्याने देखील नेमलेलं आहे. सक्षम अधिकाऱ्यांनी कोर्टाचं परवानगी घेतल्यानंतरच मालमत्ता विक्री करता येईल आणि त्याच्यानंतर वाटप करता येईल. परंतु ही प्रक्रिया खूप वर्षापासून, जवळजवळ तीन वर्षापासून प्रलंबितच आहे, ते रखडत पडलेले आहे आणि त्याच्यामुळे लोकांना पैसे मिळाले नाही. आमची मागणी अशी होती की हे कोर्टात जे रखडलेले आहे हे प्रकरण रखडत राहिलं तर आम्हाला जे काय पीडित ठेवीदार आहेत त्यांना त्यांचा न्याय मिळणार नाही, त्यांचा हक्काचा परतावा मिळणार नाही. मग त्यासाठी शासनाने कसंही जप्त केलेले जे प्रॉपर्टी आहेत, जवळजवळ चारशेचं पुढं प्रॉपर्टी आहेत, त्यांनी सर्व प्रॉपर्टी शासनाने कसंही विनियोग करावा, विक्री करावा किंवा काय त्याचा विल्हेवाट करायचं ते ते शासन स्तरावर ठरवावा. आणि जे काय दोन कोटी सोळा लोकांचं सोळा लाख लोकांचं जे काही जवळजवळ दोन हजार आठशे कोटीचं रक्कम, परताव्याची रक्कम वाटप करायचं आहे, ते वाटप करून आम्हाला मोकळं करावा, आम्हाला राहत द्यावा असं आम्ही मागणी केली. आणि ह्याच्यामुळे कुठल्याही प्रकारचा शासनावर बोजा पडणार नाही, आर्थिक बोजा पडणार नाही. मालमत्ता जे काय जप्त केलेलं आहे त्याचं रक्कमच म्हणजे मार्केट व्हॅल्यूप्रमाणे जे काय आठ हजार दोनशे आठशे दोन हजार आठशे कोटी वाटप करायचं आहे त्याचं तीन पटीने जास्त रक्कम मार्केट व्हॅल्यूप्रमाणे जप्त केलेली प्रॉपर्टीचं होणार आहे. त्याच्यामुळे कोणत्याही प्रकारचं आर्थिक बोजा शासनाला न पडता हे काम करावा असं आम्ही सातत्याने जवळजवळ तीन वर्षापासून आम्ही मागणी करायला लागलो, परंतु अजूनही कुठल्याही प्रकारचं त्याच्यामध्ये सुधारणा झालेली नाही. ते कोर्टामध्ये आम्ही शासन कोर्टामध्ये वकील नेमलेले आहे, त्यानंतर मग ते संघटनेकडून हायकोर्टामध्ये नेमलेलं आहे. आता टाइम बाउंड म्हणजे कालावधी कालमर्यादित करून देण्यासाठी हायकोर्टकडनं आदेश आलेला आहे, एक महिन्याचा आत परवानगी देण्याचं सूचना सेशन कोर्टाला दिलेली आहे. ह्या पुढं आता प्रक्रिया सुरू झाला तर मग ते थोडं आपल्या लोकांना पैसे मिळू शकेल असं एक मला वाटतंय. आणि ह्याशिवाय केंद्र सरकारकडे देखील आपण हे बाजू मांडण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे, परंतु आतापर्यंत प्रभावीपणे होऊ शकलं नाही. आता परवाच जे झालेले लोकसभेच्या निवडणुकीत जे नवीन खासदार निवडून आलेत, नवनिर्वाचित आपले सांगलीचे विशाल पाटील साहेब, मग त्यांच्याकडे आज आम्ही भेटून आलो. आमचं जे काय आंदोलन मोर्चा होते त्यावेळी त्यांनी सहभाग दाखवलेले आहे खासदार नसताना, पण आज त्यांना आठवण करून दिल्यानंतर होय म्हटलं, मला मैत्रीचं माहिती आहे आणि आपण करूया म्हणून म्हटलेलं आहे. मग ते फक्त करूया नाही, केंद्र सरकारचं अर्थमंत्र्यांच्या बरोबर आमचं बैठक लावून द्या म्हणून आम्ही विनंती केलेली आहे आणि त्या बैठकीला आपण जातीनं जातीने उपस्थित राहून आम्हाला मार्गदर्शन करावं असं त्यांना विनंती केल्यानंतर त्यांनी मान्य केलेले आहेत आणि ह्या पुढं आता त्यांच्याकडनं मार्गदर्शन होईल आणि आपल्याला पैसे मिळू शकतील असं एक आशा निर्माण झालेली आहे. धन्यवाद.
नमस्कार. आता मुख्यमंत्री लाडकी बहीण ही योजना महाराष्ट्र शासनाने अंमलात आणलेली आहे. आता सडनली तर आमच्या मैत्रीमध्ये एक कोटी सत्तर लाख महिला बहिणी ह्या इन्व्हेस्टमेंट केलेल्या बहिणी आहेत. मुख्यमंत्री साहेबांना आमचं एकच निवेदन आहे की तुम्ही मैत्री भगिनी बहिणींना जप्त केलेले मालमत्ता विकून आमचे पैसे परतावे लवकर लवकर महिला बहिणींना द्यावे. यामुळे शासनाकडे काही बोजा कुठलं पडणार नाही आणि हे विक्री केल्यानंतर याचा महसूल पण शासनाला भेटेल. त्यासाठी आमची मागणी मुख्यमंत्री महोदयांना सरकारकडे मागणी आहे की तुम्ही ही योजना लागू केली असं आमच्या लोकांचे महिलांचे पण तुम्ही गांभीर्याने विषय का आमचे परतावे लवकर द्यायला पाहिजे. आणि दुसरी एक गोष्ट असं आहे की आता भावी प्रत्येक इलेक्शनला आम्हाला दहा वर्ष झालं हे सांगतात की इलेक्शन जवळ आल्यानंतर तुम्हाला आमचं मैत्री काम आम्ही तुमचं प्रश्न मार्गी लावू. पण यावेळी शासना प्रत्येक पक्ष, राष्ट्रवादी असू दे, काँग्रेस असू दे, बी जे पी, कुठल्याही पक्षाला जाहीरनाम्यात आमचा मैत्रीविषय कोण घेईल त्याला आम्ही मैत्री ठेवीदार संघटनेमार्फत संपूर्ण महाराष्ट्राच्या ग्राहकांकडनं पाठिंबा द्यायसाठी आम्ही विचार चालू आहे. आमचा प्रश्न मार्गी लावासाठी प्रत्येक पक्षाला आम्ही एक विनंती करत आहे, जाहीरनाम्यात तुम्ही आमचा विषय घ्या मैत्रीविषयी, जेणेकरून पुढच्या सरकारमध्ये तुम्ही आल्यानंतर आमचं जाहीरनाम्यामुळे आमचा प्रश्न मार्गी लावू शकताय, एवढे आम्ही विनंती केलेली आहे.
अगदी. बरोबर. बरोबर. अगदी.
आता असं आहे, मैत्रीचं प्रॉपर्टी जे आहे फक्त महाराष्ट्रात एकच नाही, महाराष्ट्राचं बाहेरचं राज्यात देखील आहे आणि महाराष्ट्राचं बाहेरचं राज्यात मैत्री कंपनीने बिझनेस पण त्यावेळी केलेला आहे जेव्हा उर्दीचा होते त्यावेळी, आणि तिथेही ऑफिसेस होते त्यांचे. उदाहरणार्थ गुजरात, कर्नाटक, गोवा, मध्य प्रदेश, तेलंगणा, राजस्थान ह्या ठिकाणी प्रॉपर्टी पण आहे, मालमत्ता देखील आहे. आणि शिवाय त्यांचं डिव्हिजनल ऑफिस सुरतला, बडोद्याला आणि तसंच काही ब्रँचेस गोवा आणि कर्नाटकमध्ये, त्यानंतर मध्य प्रदेशमध्ये असं ब्रँचेस सुरू करून त्यांचा बिझनेस केलेला आहे. ते फक्त महाराष्ट्रापुरतं मर्यादित न होता पूर्ण अखिल भारत स्तरावर हे व्हायला पाहिजे आणि ते सर्व प्रॉपर्टी बाहेरचं देशातलं, बाहेरचं राज्यातलं जे काय प्रॉपर्टी आहेत मग त्याचं जे काय प्रक्रिया थोडं वेगळं आहे. वेगळं म्हणजे तिथलं गृह खात्या किंवा तिथला अर्थ खात्याचं, सरकारचं अर्थ खात्याचं मदतीने आपल्याला काम करायचं आहे. त्यासाठी महाराष्ट्र शासनाला आम्ही तेही आणून त्यांच्या लक्षात आणून दिले की इतर बाहेर महाराष्ट्राचं राज्याचं बाहेरचं जे लोक आहेत मग ते त्या राज्यातलं प्रॉपर्टीचं यादी आम्ही त्यांना दिलेली आहे आणि ते सर्व यादी प्रमाणे जप्त तिथलं लोकांनी केलं पाहिजे अशा आशयाचं पत्र आपलं महाराष्ट्राचं गृह खात्याचं सचिवांचं करणं किंवा मुख्यमंत्र्यांचं करणं, मुख्य सचिवांचं करणं त्या सरकारला जर गेला तर ते हे संयुक्तिक होईल असं त्यांना सांगितलेलं आहे. ह्याच्यामध्ये एक सुधारणा आहे की काही प्रॉपर्टी गुजरातमध्ये जे आहे ते गुजरात सरकारने जप्त केलेले आहे आणि ते लेखी स्वरूपाचं आम्हाला ऑर्डर देखील पाहायला मिळालेलं आहे.
जप्त
मग तसंच इतर राज्यातलं जर झाले तर मग ते मैत्रेचं जे काय पीडित लोक आहेत ज्यांचं पैशातनं हे मालमत्ता खरेदी करण्यात आलेले आहे आणि त्यांचा हक्काचा पैसे मिळाला पाहिजे, मग त्यांचं त्यांचं प्रॉपर्टी साबित राहिलं आणि त्याचं विक्री झाली आणि त्याच्यातनं आलेले पैसे ह्यांना जर वाटण्यासाठी जर सुरू केला, वाटप सुरू केला तर कुठल्याही प्रकारचं कमी पडणार नाही. हे ह्याच्याकडे जर आपण कानाडोळा करायला लागलो आणि त्याच्याकडे दुर्लक्ष करायला लागलो तर उद्या आपल्याला वाटप करण्यासाठी पैसे कमी पडेल असे शासन देखील म्हणू शकेल. मग त्याच्यासाठी शासनाला ह्याचाही आम्ही सावधगिरी घेण्यासाठी आम्ही लक्षात आणून दिलेलं आहे.
बरोबर.
ते त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे.
नवीन.
इथं धुळे जिल्ह्यात धुळे जिल्ह्यातले लोकसभा सदस्य आहेत शोभाताई बच्चाव, कुणाल बाबा पाटील आमदार आहेत काँग्रेसचे, असं अनेक दोन खासदार आहेत.
हं. हां. हं. बचाव. हं. हं.
सगळ्या मिळून आम्ही त्यांच्याकडे पाठपुरावा केलेला आहे.
बरोबर.
धुळ्याचे नानासाहेब पाटील असून ते, उदय संकेत सर पालघरचे आहेत. आमच्या मैत्री ठेवीदार संघटना एक चार पाच लोक अग्रेसर होऊन हे अहोरात्र काम करत आहे.
बरोबर. हां.
याला सगळं सर्व ज- जिल्ह्यातील महिला असू दे, प्रतिनिधी असू दे, शासनाकडे आपली पण एक लेखी असू दे, ही मागणीचं प- पाठपुरावा करायला पाहिजे एवढी आमची विनंती आहे.
बरोबर.
जे काय प्रॉपर्टी आहे त्याचं जप्ती, त्याचं विक्री हे सगळं प्रक्रिया होऊन फक्त महाराष्ट्रापुरतं मर्यादित न होता इतर राज्यातले जे काही गुंतवणूकदार आहेत ते ते सर्व गुंतवणूकदारांचे पैसे, पीडित लोकांचे पैसे मिळाला पाहिजे असंच आमचा हे प्रयत्न आहे.
हं. हां. हं. हं. हां. हं.
आणि कुठलेही म्हणजे भलं ते कर्नाटकचं असेल किंवा गुजरातचं असेल, गोव्याचं असेल, मध्य प्रदेशचं असेल, राजस्थानचं असेल, सर्वांना मिळाला पाहिजे अशा पद्धतीचाच आमचा प्रयत्न आहे आणि असाच अभिप्रेत आहे कोर्टाचं ऑर्डरचं आदेशाप्रमाणे.
हं. बरोबर.
त्यासाठी हे प्रक्रिया करत असताना इतर राज्याचं देखील समन्वय साधावं लागतंय. हे समन्वय साधण्यासाठी केंद्र सरकार जर हस्तक्षेप केला तर आणखीन सोपं होईल. त्याच्यासाठी आज आम्ही खासदारकडे जाऊन आलो.
बरोबर.
प्रॉपर्टी आणि पैसे हे परत मिळत असताना आणखीन एक फार मोठी महत्वाची मागणी आहे.
हां.
जे गुन्हेगार आहेत, जे गुन्हा केलेला आहे त्यांना शिक्षा व्हायलाच पाहिजे.
हां. शिक्षा व्हायला पाहिजे.
हो, शिक्षा झाल्याशिवाय त्याला न्याय मिळाला असं म्हणता येणार नाही. परंतु पीडित लोकांचा आर्थिक अडचणीमुळे आज आपण पैसे फक्त मागायला लागलो आणि त्याचबरोबर जे काय आता ते कंपनीचं चेअरमन जे होत्या वर्षा सतपाळकर, त्यांना ते पूर्ण बाहेर सोडलेलं आहे, म्हणजे त्यांना ते जामीनवर जे सोडलेलं आहे आणि त्याच्यानंतर अनेक कोर्टाचं पकड वॉरंट आहे तरी देखील त्यांचा शोध होत नाही.
हं. हं.
मग त्यांचा शोध कसा होत नाही हेच शंका संशयास्पद आहे. मग त्यांना कुठल्याही प्रकारचं दयामया न करता त्यांना अटक करावा आणि त्यांना त्यांच्याकडनं बरंचसं माहिती आपल्याला नुसतं अटक करावं म्हणजे त्यांना शिक्षा करायचं एवढंच नाही, प्रॉपर्टीबद्दल अजूनही काही हिडन प्रॉपर्टी म्हणतो आपण, गुप्त मालमत्ता आहे, ते त्यांच्याकडनं आपल्याला माहिती मिळू शकेल आणि ते माहिती घेऊन आणि कुठल्याही प्रकारचं गुंतवणूकदाराला पैसे कमी पडता कामा नये याच्यासाठी त्यांना अटक होणं आणि जे काही गुप्त मालमत्ता आहे त्याचं माहिती बाहेर पडणं आणि त्याचं शासनाने त्याचं जप्ती करून विक्री करणं हे फार महत्त्वाचं आहे. म्हणून हे शेवटी आपल्याला मी इथं सांगू इच्छितो.
वर्षा सतपाळकर सी एम डी मॅडमची मुलगी द्रविका सतपाळकर ह्याला कोर्टाकडनं प्रॉपर्टीबद्दल प्रॉपर्टी पाहिजे होती, पासपोर्टच पाहिजे होते बाहेर देशाला जायसाठी.
बरं.
त्याला पालघरच्या आमच्या मैत्री ठेवीदार संघटनेचे उदय संके सरांनी कोर्टात हायकोर्टात जाऊन स्टे आणले.
बरं.
त्यानंतर स्टे भेटल्यामुळे त्याला प्रॉपर्टीवर डल्ला मारायचं होतं, ते भेटलं नाही त्याला. आणि ते प्रॉपर्टी घेऊन ते बाहेर जायचं हे होतं, पासपोर्ट आणि ते तीस कोटी किती प्रॉपर्टीचे पैसे मागवत होते ते, त्याबद्दल स्टे आणून ते पाल संके सरांनी चांगलं काम केल्याबद्दल त्यांचं पण आम्ही अभिनंदन करू संके सरांचं.
भेटलं नाही. प्रयत्न. हां, हां. हां.
चांगलं केलं, चांगलं केलं, वादच नाही.
बरोबर. अगदीच भविष्यात न्याय मिळेल अशी आशा करूया आपण.
हां हां मैत्री पीडितांचं ते पैसे त्याला असंही विचारलं की कोर्टात की तुम्ही सोळा सतरा तेरा चौदा वर्षात असताना तुम्ही काय केलं, हे पैसे तुम्ही कसं मिळवलं हे दाखवा आणि हे करा म्हणून त्याने कोर्टाने त्याला विचारल्यामुळे त्याला काय सांगता आलं नाही.
बरोबर.
त्यामुळे.
हे हे शेवट होत असताना शेवटी सांगतो, हे प्रक्रियेला अजूनही वेळ लागत असेल तर कृपा करून शासनाला आमचं विनंती आहे, हे प्रक्रिया शासनाने करत बसावा.
हं. हं. हं.
जे काय प्रॉपर्टी त्यांचं जप्ती झालेलं आहे त्याचं विल्हेवाट कसा करायचं, त्याचा विनियोग कसा करायचा ते शासनाने ठरवावा आणि सर्व पीडित लोकांचं जे काय पैसे आहेत, परतावा आहे, ते रक्कम वाटप करावा आणि ते कुठल्याही प्रकारचं त्यांना बोजा पडत नाही शासनावर, त्याच्यामुळे कुठल्याही प्रकारचा उशीर न होता एक दोन महिन्यात तीन महिन्यात सुरू करावा असं एक माझं अगदी कळकळीचं मागणी आहे.
हां. हं. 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 बरोबर आहे. अ, चालेल.
अशा मिळू शकेल. पूर्ण म्हणजे महिला आहेत, गरीब लोक आहेत, मग ते बरंच आता कोणाचं ते मुलांचं शिक्षणासाठी, कोणाचं मुला मुलीचं लग्नासाठी किंवा माझ्यासारखे जे वयस्कर आहेत त्याचं वृद्धापकाळात काहीतरी उपयोग होईल म्हणून जे आहे, आम्ही निघून गेल्यानंतर त्या पैशाचा काही उपयोग होणार नाही, म्हणून वेळेवर मिळावा असं एक कळकळीचा विनंती आहे.
बरोबर. लग्न लग्नासाठी, आजारपणासाठी. हं. बरोबर. बरोबर आहे.